बहुजन समाज पार्टीचा पश्चिम महाराष्ट्र झोन इन्चार्ज आहे. आज वंचित आघाडीचे उमेदवार राहुल गायकवाड यांनी निवडणुकीतून माघार घेतलेली आहे. तर मी बहुजन समाज पार्टीचा पक्षनेता या नात्यानं बाळासाहेब आंबेडकर यांना आव्हान करतो की 2019ला या लोकसभेमध्ये आमच्या उमेदवारांना त्यांच्यासाठी विड्रॉल केलं होतं. तर आत्ता बाळासाहेब आंबेडकरांनी आमचे उमेदवार बबलू गायकवाड यांना जाहीर पाठिंबा द्यावा अशी आम्ही मागणी करत आहोत.